ए मम्मी, मी जाते ग.
तुमचा आता तुम्हाला आहे समजी, मला लय त्रास झाला मला मला एवढा त्रास.
अरे तुम्ही माळकरी काय कामाचे हो अशी?
अहो काय काय दिली सर, मला एवढा त्रास झाला मला ना, मला चालता येईल. मी तुम्हाला सांगतो, जागेवर अक्षरशः तिथूनच दर्शन घेतलं.
आले का घरी?
तात्या, सायकल द्या की.
कशाला पाहिजे तू सायकल?
लागते.
ही रेंजर घेऊन जा.
हे नको तिथे.
बिगर कॅरेजवाली पाहिजे का?
हा.
चालतंय. असं आहे काय?
चाललोय जरा काम आहे. बस. अगं बस ग.
नाही, नको.
बस, सोडतो तुला.
मी आजवर असं कुणाच्या सायकलीवर बसले नाही.
मग आज कशी काय बसली?
माहित नाही, पण बसले.
असं दुसरं कोणी विचारलं असतं तर बसली असते.
हम्म येडी वय मी. माणसं कळतात मला. आजवर कुणी एवढ्या हक्काने बी विचारलं नव्हतं.
घरात आहे का कुणी?
कोण हाय? हाय की म्या.
किराणा आणलाय वहिनी तुमचा. एवढं मोठं घर सगळं मोकळं मोकळंच वाटत. ऋतुकडे
हाय की आतमध्ये. आत्ताच आले ना शाळेत ना, अजून हे बी काय कामावरनं परत आले नाही. लई करता बघा तुम्ही आमच्यासाठी, किराणा माल आणून देता, दुकान बी जवळच आहे ती.
आता मी काय लांबचा आहे का तवा?
तरी पण ए ऋते, जा की चहा पाण्याचं बघ जा त्यांच्यासाठी.
ए थांब थांब, राहू दे सर, जायची दुकानावर परत. काय म्हणते शाळा?
चांगली चालली.
काय नाही, बारावी पास झाली की लगीन लावून द्यायचं आता तिचं.
झालीस का आता तू सुरू?
आता आता काय चुकीचं बोलतात वहिनी? पोरीच्या जातीनी लय दिवस थांबायचं नसते.
तुम्ही बी का आता?
तुम्हीच बघा भाऊजी एखादा चांगला मुलगा तिच्यासाठी.
एवढं चांगल्या पोरीवर लग्न करायचं म्हणल्यावर लाईन लागेल की सगळी.
पण मला नाही करायचं लग्न.
असंच म्हणतात सगळ्या. भाऊजी तुम्हीच बघा एखादा चांगला मुलगा, नाही तर तुमच्याच संग लावून देते लगीन तिचं.
मला काय, मी करेन की.
करा की मग.
<laughs> खरंच करेल मी. एक तर बायको मिली आहे माझी आणि तिच्यावर लग्न करायचं का पायावर तयार होईल मी. ऋतूला विचारा.
गप्पा की.
ते मस्करी केली मी.
भाऊजी बेसन पीठ कुठे दिसेना?
हा अहो आणलं नीट बघा.
हा हाय हाय. अहो सांच्याला भजी करायचे ना व, म्हणून म्हणलं.
आता आहे का गावलं ना?
गावलं गावलं.
सांगतोय मी आणलंय तर. बरं येऊ का?
सांचाल सांच्याला या भजी खायला,
तुम्ही बोलायला नसतं तर मी आलोच असतो ना.
या या.
हा जाऊ का गै ऋतू?
अगं अगं जरा गार तर होऊ दे. आत्ता तेलातनं काढले ना, डब्यात कशा पायी भरायला लागली?
अगं मम्मी, जयश्रीला नेऊन द्यायच्यात.
अगं तिचं तर हॉटेल आहे ना, तिच्या हॉटेलात नाही बा भजी.
तिला तुझ्या हातच्या भज्या लय आवडतात.
अगं पण ह्या टायमाला?
तिला जर कळालं ना की घरी भजी बनवलीत आणि तिला आणून दिली नाही, जीव घेईल माझा. मी आले पटदिशी.
अगं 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 थांब थांब थांब, काय गडबड करती पोरगी.
आलेच.
इकडं कशी काय?
तुमच्याकडे चालते.
माझ्याकडं म्हणजे?
ही भजी खावा. आम्ही कोणाचे उपकार नाही ठेवत.
उपकार म्हणजे?
तुम्ही मला सायकलीवरनं सोडलं आणि मी तुम्हाला भजी दिली, फिट्टमफाट झाली. आता राहिले ते शंभर रुपये, त्याचा हिशोब बी होईल लवकरच. बरं येते मी.
वहिनी भजी लय भारी झाले बा.
हा ना मग आणते थांबा अजून थोडे.
नको नको, दोनच द्या, लय खाल्लेत मी.
गरम आहेत घ्या.
नको. हम्म बस बस.
आवडलं की जास्त खाताय माणूस, घ्या.
आता माणसाने काय पोटापेक्षा जास्त खायचं काय? <laughs> भाऊ सांगा हो तुम्ही.
मी काय सांगणार? तू आणि तुझी वहिनी बघून घे. वहिनीने एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं.
आता तुम्ही बी लागले का वहिनी सारखं बोलाय? <laughs>
ए मम्मी,
काय करू ते, एवढा वेळ लागतो जयश्रीकडे भजी द्यायला? आणि काय ग, डबा बी विसरून आली की काय?
अगं मम्मी,
जयश्री का गेली ती भजी द्यायला. मी येताना बघितलं ते वसंत तो पण भजीच खात होता. भज्याची पार्टी काय सगळ्या गावात.
चला मी आज जाते, कामं राहिलेत माझी. भजी आणू काय अजून थोडी?
हम्म नको
मला नको, रमणला विचार घे.
नको नको नको, मला नको, माझं झालं. हम्म नको.
एवढ्या रातच्याला जयश्री का गेली ती भजी द्यायला? लय जवळची मैत्रीण म्हणायचं क्या.
मग हायच ती जवळची.
त्या वसंतला बघितलं मी, कुठली तरी पोरगी होती त्यावर. पोरगी माहित नाही कोण होती, पण ओळखीची वाटली जरा.
काय रे रमण,
हम्म
वसंत म्हणजे त्या वजनाचं पोरग होय.
हम्म
त्याचे आई वडील पुरात वाहून गेले होते.
फिरते इकडे तिकडे आता बोंबलं ती एकटंच.
कागदावरती काहीतरी खरडत असतंय सारखं. बिचारा पोरग, बिना आई बाबाचं पोरग ते. नियतीने बी काय खेळ केला त्याचा, अवघड आहे. बर रमण, आलो मी जरा.
हम्म हम्म थोड्या वेळाने ये, महत्वाचं बोलायचं.
म्या नाही येणार.
बोबाटा करीन सगळी ग. अरे नखरा बजा बजा रात को आजा.
बोला की, काय बोलायचं होतं?
तुझं आणि वाशाचं घरी काढल्यावर काय होईल माहिती ना तुला? हम्म
अहो तुम्ही विचार करताय तसं काय बी नाही आमच्यात.
काय माहिती आहे मला सगळे.
अहो अ- माझ्या डोक्यात तर असलं काय बी नाही. म्या काय म्हणते, तुम्ही बी डोक्यातनं काढून टाकाय समजा.
डोळ्याने बघितलं डोक्यातून कसं काढायचं? हा
म्या काय म्हणते, तुम्ही इथंच सोडून द्या सगळा विषय, म्या बी सोडून देते.
फार म्या घरी सांगत असतो. <laughs>
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? आमच्यात असं काही बी नाही. घरी सांगितलं तर मम्मी जीव घेईल माझा.
बर नाही सांगत, पण तुला माझं ऐकावं लागेल.
काय?
चल मी येड्या वेड्या नाही घेत, तुला डायरेक्ट बोलतो. तुला झोपावं लागेल माझ्यावर, आणि दुसरा काही ऑप्शन नाही. हम्म? वाट बघ ना घरी. हम्म? चला रातची तयारी करा. ये.
टिपूर डोळ्यांची मतवाली साजनी, दुधाळ चालीच्या वाटची कामिनी, हलक्या स्पर्शाची एकच मागणी, गार गार वाऱ्याची हलकीशी लाजरी.